तीस वर्षांची माया कुठे गेली, लंडनला? फोटोग्राफर म्हणत एकनाथ शिंदेंनी सगळंच काढलं, घणाघाती भाषण. विजयादशमी दिवशी दसरा मेळाव्याने मुंबई गाजते. शिवसेनेच्या दसरा मेळाव्यातून विचारांचं सोनं लुटण्याची प्रथा शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांनी सुरू केली. आता तीच परंपरा पुढे जात असून गेल्या दोन तीन वर्षांपासून शिवसेनेतील फुटीनंतर दोन दसरा मेळावे संपन्न होत आहेत. एकीकडे ठाकरेंचा मेळावा दु शिवाजी पार्कवरच होतो आहे, दुसरीकडे एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वातील शिवसेनेचा दसरा मेळावा मुंबईतील नेस्को एक्झिबिशन सेंटरमध्ये होतो आहे. उद्धव ठाकरे यांनी शिवतीर्थावरील दसरा मेळाव्यातून अतिवृष्टी आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर भाजप महायुती सरकार आणि नाव न घेता एकनाथ शिंदेंवर टीका केली आहे. तर एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंवर पलटवार केलेला आहे. एकनाथ शिंदेंच्या अगोदर व्यासपीठावर मंत्री उदय सामंत, मल गुलाबराव पाटील यांच्यासह अनेक वरिष्ठ नेत्यांची भाषणं झाली. त्याच्यानंतर एकनाथ शिंदेंच्या दसरा मेळाव्याच्या ठिकाणाहून पंधरा ट्रकद्वारे पूरग्रस्तांना मदत पाठवण्यात आली. त्यानंतर एकनाथ शिंदे व्यासपीठावर भाषणासाठी गेल्याचं पाहायला मिळालं. तर व्यासपीठावर कुठलाही सत्कार न स्वीकारता त्यांनी आपल्या भाषणाला सुरुवात केली. यावेळी बळीराजा संकटात असल्याने राज्यभरातील शिवसेना पदाधिकाऱ्यांना त्यांच्या जिल्ह्यात थांबायला सांगितलं. बळीराजाचं दुःख मोठं आहे, त्यांचं पशुधन वाहून गेलंय, जमीन खरडून गेली, घरांची पडझड झाली. मी स्वतः बांधावर जाऊन बळीराजाचं दुःख पाहिलंय. त्यामुळे बळी बाळासाहेबांचा मूलमंत्र वीस टक्के राजकारण, ऐंशी टक्के समाजकारण आपण जपत आहोत. जिथे संकट तिथे हा एकनाथ शिंदे जाऊन धावून गेल्याशिवाय राहणार नाही. मी एका शेतकऱ्याचा मुलगा आहे म्हणून शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही. पूरग्रस्ताची दिवाळी काळी होऊ देणार नाही. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मदत दिली जाईल, हा एकनाथ शिंदेंचा शब्द आहे.
एकनाथ शिंदेने जे दिलं ते या हाताचं या हातालाही कळून दिलं नाही. ती मुस्लिम समाजाची मुलगी होती, कुठेही जात पात धर्म कधी पाहिला नाही. माझ्या हातात काय नाही, असंच माझ्या हातात काय नाही. अरे कधीतरी. आणि म्हणून एवढ्या वर्ष मगाशी रामदासभाई म्हणाले तीस वर्ष तुमच्याकडे मुंबई महापालिका एवढे ओरडू ओरबाडून घेतलं, ते गेलं कुठं? कुठे गेली एवढी माया? लंडनला कुठे गेली? आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी सुरू केली त्या बाबतीमध्ये खूप उलट सुलट अफवा पसरवतात विरोधक, परंतु मी सांगतो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे.
पाच कोटी लोकांच्या घरात जाऊन शासन आपल्या दारीचा लाभ दिला आपण. आणि म्हणून एवढं सगळं अडीच वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये काम केलं म्हणून महाराष्ट्रामध्ये झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये लँडस्लाईड विक्टरी मिळाली. दोनशे बत्तीस आमदार महायुतीचे विजयी झाले. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, सर्व निकष बाजूला ठेवून या ठिकाणी मदत केली जाईल. म्हणाले मध्ये म्हणाले पीएम केअर योजना, पीएम केअर योजना म्हणजे प्रधानमंत्री ची योजना, त्याच्यातून पैसे द्या. अरे पीएम केअर योजना कोविडसाठी होती, एवढं पण कळत नाही. तुम्ही कोविडमध्ये सहाशे कोटी जमा केले, एक पैसा तरी खर्च केला सांगा? तुम्हाला प्रधानमंत्री महोदयांवर आरोप करण्याचा अधिकार आहे? अरे प्रधानमंत्री महोदयांनी शेतकरी सन्मान योजनेमध्ये आणि आपत्तीमध्ये शेहेचाळीस हजार कोटी रुपये महाराष्ट्राला दिले, शेहेचाळीस हजार कोटी रुपये.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.